Ration card धारकांसाठी खुशखबर आहे. तर गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या जिल्ह्यात हे वस्तू मिळणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहे व कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेलं आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय 11 मार्च 2024चा आहे. गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा इथं आता मिळणार आहे. तर राज्यातील गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याचा जो काही निर्णय आहे तिथं घेण्यात आलेला आहे. या नियमानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील BPL व केशरी शेतकरी जे काही शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो परिमाणात रवा, त्याचप्रमाणे चणा डाळ, साखर व 1 लिटर या परिणामी सोयाबीन तेल हे जे काही आता मिळणार आहे. तर हे जे काही आनंदाचा शिधा आहे तर या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व त्याचप्रमाणे 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारकांना अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिका धारकांना जो आनंदाचा शिधा आहे ते देण्यात येणार आहे. यासाठी 550 कोटी 57 लाख रुपये जे काही इथं निधी स्वखर्च मंजूर झालेला आहे व लवकरच या जिल्ह्यांमध्ये वाटप ज्या सुरू होणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ऑनलाईन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, त्याचप्रमाणे याचे जे काही सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे जे काही आता नवीन वयोश्री योजना सुरू झालेली आहे त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेऊ इच्छिता तर त्यासाठी ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे भरायचा आहे संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.